नमस्कार मंडळी, तर आता मी इथं मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा कशी माझ्या पद्धतीने मांडते तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथं मी लादी वगैरे सगळं पुसून घेतलेलं होतं आणि टेबल होता, इथं टेबलची जागा सरकवलेली होती आणि त्याच्याच जो देवारा आहे त्याच्या खालच्याच साईडला बरोबर टेबल होता, तो एका साईडला सरकून तिथं मी रांगोळी काढून घेतली अगोदर स्वस्तिक आणि त्याच्यानंतर मी स्वस्तिकला काढून घेतल्यानंतर थोडंसं तिथं कलर दिला आणि नंतर मी तिथं पाट ठेवलेला होता वरच्या साईडला आणि पाटाच्या पण भोवती मी रांगोळी अशीच काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, कारण कोणत्याही कार्यक्रमाला रांगोळीशिवाय शोभा नसतेच. तर मी पाटावर देखील स्वस्तिक काढून घेतलेली होती आणि त्यानंतर हा हिरवा कलरचा जो कपडा होता पूर्ण कॉटनचा होता तो हा अंथरून दिला आणि त्याच्यावर राऊंड काढत होते, पण राऊंड काय एवढा व्यवस्थित जमला नाही कारण तो पूर्ण कॉटनचा कपडा होता आणि त्याच्यावर थोडासा तिरक्या साईडला आलेला आहे. तर मी असा राऊंड काढून घेतला, त्याच्यावर कलश ठेवला, कलशात पाणी ठेवलेलं होतं, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं, थोडीशी दुर्वा हे देखील त्यात घालून घेतलेलं होतं. आणि कलशाच्या साईडला बाजूने जी साडी असते आपली देवीसाठीची ती लावून घेतलेली होती आणि त्यानंतर नारळ ठेवून बघितला बसतोय की नाही, कारण कलश थोडासा मोठा आहे त्यामुळे थोडंसं बसेल की नाही याचा डाऊट होता, पण तो फायनली लगेच बसला. आणि नारळ ठेवून नारळ बसवल्यानंतर मी त्याला हळदी कुंकू वाहिलं सर्वप्रथम आणि नंतर मी देवीचा मुखवटा लावून घेतला नारळाला आणि साईडनं जे पाच पालवी आपण म्हणतो तर ते पाच पालवी ते साईडनं देखील लावून घेतलेली. आंब्याचे डहाळे, जांभूळ, सीताफळ, पेरू, चिक्कू, उंबर असे वेगवेगळी पानं होते ती देखील लावून घेतली मी साईडनं आणि देवीला नथ देखील घालून घेतलेली होती आणि हळदी कुंकू पण वाहिलेलं होतं. तर मी असं हे करते आणि त्यानंतर मी देवीला गजरा देखील लावून घेतला आणि गजऱ्यानंतर जे साडीचं पदर असतो तो देखील ठेवत होते, म्हणजे ठेवूनच दिला. आणि त्यानंतर पानाचा विडा जे की सुपारी, बदाम, खोबरं आणि हळकुंड ते एक पान ठेवत नाही तर दोन पानं ठेवतात, तर मी दोन पानावर तो विडा ठेवलेला होता. आणि नंतर पाच फळे मांडून घेतली, लक्ष्मीचा फोटो जो आहे तो मांडला, पुस्तक आहे त्याला हळदी कुंकू लावलं, देवीच्या फोटोला हळदी कुंकू लावलं, घंटी ठेवलेली होती आणि जे पाच फळं मांडलेली होती त्याला देखील हळद कुंकू लावून घेतलेलं होतं. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडून चूक म्हणजे कन्फ्युजन होत होतं, तर मी परत तो पानाचा जो विडा होता तो अशा साईडनं लावून घेतला आणि सर्व पूजा झाल्यानंतर मी निरंजन देखील लावलं. वरती फॅन चालू होता त्यामुळे निरंजन एवढं व्यवस्थित बसत नव्हतं, म्हणजे जाईल की नाही याची शाश्वती होती, पण नंतर फॅनच बंद केलेला होता. आणि निरंजन लावून घेतल्यानंतर मी अगरबत्ती देखील लावून घेत होते.
इथं खाली धूप पण ठेवलेलं होतं, ते धूप पण फॅनच्या हवेने विझलं. तर नंतर मी परत मग ते कारण धूप दिवा धूप असं केल्याने अगरबत्ती वगैरे तर घर खूप फ्रेश राहतं, आनंदी राहतं वातावरण. तर त्यासाठी नेहमी मी पूजा वगैरे असेल तर हे असं करतेच. खूप छान प्रसन्नता देखील वाटते. माझा स्वतःचा असा अनुभव आहे. तर मी इथं परत धूप लावलेलं होतं आणि अगरबत्ती देखील लावून घेतलेली होती. तर माझी इथं पूजा पूर्णपणे झालेली होती आणि नंतर मी घंटी वगैरे वाजवली. तर पूजा संपन्न अशा पद्धतीने झाली. तर ही पूजा करायला थोडासा उशीर झालेला होता. मी परत देवीला एकदा हळद कुंकू लावून घेतलं आणि नमस्कार केला. साडी वगैरे सकाळचीच घातलेली होती, पण देवीची पूजा करायला थोडासा उशीर झाला, कारण 11 साडेअकराच्या दरम्यान पूजा करत नाहीत. तर मग मी डायरेक्ट 1-1:30च्या नंतरच सुरुवात केलेली होती पूजा वगैरे करायला. तर माझी इथं पूजा पूर्ण अशी संपन्न झालेली आहे. बघू शकता मी अशा पद्धतीने पूजा केलेली होती आणि खूप छान असं वातावरण झालेलं होतं. मन अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि त्यानंतर मी खिचडी वगैरे केली आणि खिचडीचा वगैरे सुद्धा नैवेद्य देवाला दाखवलेला होता नंतर. तर बघू शकता, तर कोण कशा पद्धतीने पूजा करतं ते पण नक्की सांगा. तर मी इथं पाण्याचा छोटा तांब्या आणि वाटीत खिचडी असा नैवेद्य देखील देवीला ठेवलेला होता. तर पूजा कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा.